हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहे एकदम गावरान पद्धतीची turichidal. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही ना पूर्ण बघा. एकदम सिंपल अशी डाळ आहे जे की कोणालाही करता येईल आणि हे खूप छान अशी डाळ होते. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघू शकता इथे मी डाळ धुवून घेतलेली आहे आणि आता ह्या डाळीला ना कुकरमधून ना शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. छान अशी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे मऊसूत. तर इथे बघू शकता तुम्ही मी तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या आणि डाळ ही छान अशी आपली मऊ मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर आज आपण करणार आहे तुरीच्या डाळीचं फिकं वरण, फिकी डाळसुद्धा म्हणतात, कोणी कोणी साधं वरणसुद्धा म्हणतात, तर तेच करणार आहे. इथे मी रईने छान असं घोटून घेतलेलं आहे आणि आता बघू शकता मी इथे एक गंज ठेवला, गंजामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेलाला छान तापू द्यायचं आहे. इथे तेल तापल्यानंतरच मोहरी ॲड करायची आहे. इथे तेल थोडंसं गरम व्हायचं होतं तर मोहरी तडतडायला थोडासा वेळ लागत आहे, त्याच्यासाठी मी इथे हलवून घेते. हलवून घेतल्यानंतर मोहरी छान तडतडायला सुरुवात होते. तर नंतर आपण ना जिरेसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही जिरे ॲड केल्यानंतर मी लसूण असा जाडसर असा ठेचून घेतलेला आहे, तर तो लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण थोडा जास्त वापरायचा आहे इथे. नंतर ना कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि हळद टाकून घ्यायची आहे. याला फिरवून घ्यायचं आहे छान. आणि मग ना याच्यामध्ये आपण जी डाळ केली होती ना ती ही डाळ सोडून द्यायची आहे. तर एकदम भारी अशी टेस्टी फिकी डाळ होते फ्रेंड्स. तुम्ही ना एकदा नक्की ह्या प्रकारे ट्राय करून बघा. सिंपल अशी डाळ आहे, ना कोणता मसाला ना काहीही, दा भातासोबत एकदम भारी लागते आणि पोळीसोबत छान चुरून खूपच टेस्टी लागते. तर तुम्ही ना एक ह्या प्रकारचं फिकं वरण तुम्ही ट्राय करून बघा आणि कन्सिस्टन्सी कशी हवी आहे ते तुम्ही तुमच्या मनाने ठेवू शकता, कारण की फिकं वरण म्हटल्यावर थोडंसं पातळच छान वाटते. तर इथे बघा मी एकदम घट्टही नाही ठेवलेलं आहे आणि एकदम पातळसुद्धा नाही ठेवलं. तर बघू शकता तुम्ही. आता ना याला आपण छान मोठ्या गॅसवरती ना उकळी काढून घेऊया आणि मग कमी गॅस करून थोडीशी छोटीशी उकळी काढून घ्यायची आहे आणि मग आपली डाळ ना लगेच शिजून रेडी होते. तर बघू शकता तुम्ही डाळ किती छान दिसत आहे आणि शेवटला आपण मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि नंतर ना डाळीला छान फिरवून घ्यायचं.
तर बघा इथे ना आपली ही डाळ ना शिजण्यासाठी रेडी झालेली आहे. छान मीठ टाकून घेतलेलं आहे, फिरवून घेतलेला आहे. तर सांबार टाकून घ्यायचा आहे आपल्याला. पण आधी ना ह्या डाळीला ना छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतरच याच्यामध्ये ना आपल्याला त्या उकळीमध्ये सांबार सोडून घ्यायचा आहे. जर तुम्हाला इथे कढीपत्ता जास्त वाटत असेल तर कमीसुद्धा टाकू शकता तुम्ही. तर बघू शकता उकळी येत आहे, साईडला तुम्हाला दिसत असेल. मोठ्या गॅसवरतीच ना उकळी येऊ द्यायची आहे आणि मग नंतर ना एक मोठी उकळी आल्यानंतर कमी गॅस करून घ्यायचा आहे. तर स्मेल खूप छान येत आहे. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघू शकता. खूप भारी लागते ही डाळ. फिकं वरण, साधं वरण किंवा फोडणीचं साधं वरणसुद्धा म्हणू शकतो आपण. तर बघा आपली ही फिकी डाळीला छान अशी फो उकळी येत आहे आणि जवळपास आपलं फिकं वरण शिजू शिजून रेडी होत आहे. तर तुम्ही एकदा ही रेसिपी ना नक्की ट्राय करून बघा. तर बघा आपण उकळीमध्ये सांबार टाकलं. उकळीमध्ये सांबार टाकल्याने एक टेस्ट ना वेगळीच येते त्याच्यामुळे, आणि फिरवून घ्यायचं आहे. तर आता गॅस कमी करून घेऊया आपण आणि मी दाखवते तुम्हाला आता. तर बघू शकता किती छान अशी उकळी येत आहे. अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि मग नंतर ना गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर छान अशी आपली ही तुरीच्या डाळीचं फिकं वरण, साधं वरण, फोडणीचं साधं वरण, तुम्ही याला काय नाव देता ते मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर याला म्हणतात फिकी डाळ. तर आपली ही फिकी डाळ शिजून रेडी झालेली आहे. भातासोबत खूप भारी लागते आणि तोंडी लावायला जर तुमच्याकडे लोणचं असेल तर अजूकच भारी लागते. तर आपली ही तुरीच्या डाळीचं साधं वरण शिजून रेडी आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडला एक बेल आयकॉन असते आणि त्याच्यावर क्लिक कराल करून ना ऑलवर ऑल या ऑप्शनवर टच करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपी लगेचच येईल आणि रेसिपीची नोटिफिकेशन लगेच येईल जेव्हा मी केव्हाही रेसिपीज अपलोड करत असते तेव्हाच. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तर झालेला आहे, पण तुम्ही नवीन असाल तर एकदा माझं चॅनल चेकआउट करा, म्हणजे तुम्हाला माझे माझं चॅनल समजेल कसं आहे आणि कसं नाही. खूप सिम्पल पद्धतीने असते रेसिपीज आणि खूप कमी मसाल्यात कमी तेलामध्ये असते. तर नक्की चेकआउट करा. तर भेटूया परत.